आईच्या खून प्रकरणी मुलगी आणि तिचा प्रियकर यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. कुमठे गावामध्ये ही घटना घडली होती.
स्वतःच्या जावयाशी अनैतिक संबंध प्रस्थापित केल्यानं चिडून तिच्या मुलीनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं कुमठे गावातील महालक्ष्मी नगर इथं राहणाऱ्या स्वतःच्या जन्मदाती आईचा टॉवेलनं गळा आवळून खून केल्याप्रकरणी मुलगी अनिता महादेव जाधव आणि शिवानंद भीमप्पा जाधव दोघे राहणार काकणकी, जिल्हा विजयपूर यांची अतिरिक्त सत्र न्यायाधीश I. A. Shaikh यांनी निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी फिर्यादी आणि साक्षीदारांचा जबाब विश्वासार्ह नाही, तसंच पोलिसांनी आरोपींविरुद्ध खोटे पुरावे तयार केल्याचा संशय निर्माण होतो असं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Jayraj Nandurkar यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी काम पाहिलं.